नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा घरकुल येथे धम्म आपल्या दारी हा विचार घेऊन कार्यक्रम संपन्न. भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा घरकुल अंतर्गत धम्म आपल्या दारी हा विचार घेऊन रविवार दिनांक 1 जून रोजी चंद्रकांत शिंदे व आम्रपाली चंद्रकांत शिंदे यांच्या निवासस्थानी भाग्यश्री हाऊसिंग सोसायटी F15 flat number 406 येथे सायंकाळी बुद्धवंदना घेण्यात आली. या प्रसंगी अध्यक्षस्थानी फ विभागाचे कोषाध्यक्ष अशोक शिवशरण होते. या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडीचे घरकुल शाखा अध्यक्ष विजय गेडाम, महासचिव कैलास लोखंडे, राजेंद्र बनसोडे, नाईक काका, DV Jogdand, Madhukar Dhaware, Kishore Meet Bavkar, Ganesh Ramteke, Niket Shinde, Sushma Gaikwad, Jyoti Kamble, Lalita Ramteke, Lata Mane, Surekha Alte, Savita Dongre आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिंदे कुटुंबाला माता रमाईंचे पुस्तक यावेळी भेट देण्यात आले. यावेळी सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी चंद्रकांत शिंदे यांनी आभार मानले. शिंदे परिवाराच्या वतीने उपस्थितांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.